नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण मराठी व्याकरणावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा प्रश्नसंच आहे. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. चला, येतोय का आवाज? प्रश्न क्रमांक 1, योग्य विग्रह करा. हर्षोल्लास. पर्याय क्रमांक 1 हर्षाने उल्हास, पर्याय क्रमांक 2 हर्षातून उल्हास, पर्याय क्रमांक 3 हर्ष आणि उल्हास, पर्याय क्रमांक 4 हर्ष किंवा उल्हास. प्रश्न क्रमांक 1 आहे योग्य विग्रह करा. शब्द आहे हर्षोल्लास आणि पर्याय दिलेले आहे हर्षाने उल्हास, पर्याय क्रमांक 2 हर्षातून उल्हास, पर्याय क्रमांक 3 हर्ष आणि उल्हास, पर्याय क्रमांक 4 हर्ष किंवा उल्हास. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हर्ष आणि उल्हास. विग्रह. एखाद्या सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दात स्पष्टीकरण करणे म्हणजे विग्रह करणे होय. हर्षोल्लास, हर्ष आणि उल्हास हा इतरेतर द्वंद्व समासाचे उदाहरण आहे, कारण विग्रह करताना आणि या समुच्चय उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागला आहे. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे सारखीच महत्त्वाची असतात. प्रश्न क्रमांक 2, पुढील शब्दाशी त्याच्या समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. शब्द आहे रिपू आणि पर्याय आहे 1 मावळे, पर्याय क्रमांक 2 मित्र, पर्याय क्रमांक 3 घोडेस्वार, पर्याय क्रमांक 4 शत्रू. प्रश्न क्रमांक 2 आहे पुढील शब्दाशी त्याच्या समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. पर्याय शब्द आहे रिपू, पर्याय क्रमांक 1 आहे मावळे, पर्याय क्रमांक 2 मित्र, पर्याय क्रमांक 3 घोडेस्वार, पर्याय क्रमांक 4 शत्रू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शत्रू.
प्रश्न क्रमांक 3 आहे, प्रयोग ओळखा. शेवटी मी डॉक्टरांना विचारलं वाक्य आहे. शेवटी मी डॉक्टरांना विचारलं याचा प्रयोग ओळखायचा आहे. आता पर्याय दिलेले आहे. पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग, पर्याय क्रमांक 2 समापन कर्मणी प्रयोग, पर्याय क्रमांक 3 आहे भावे प्रयोग, पर्याय क्रमांक 4 आहे पुराण कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक 3 प्रयोग ओळखा. शेवटी मी डॉक्टरांना विचारलं, पर्याय क्रमांक आता हे वाक्य आहे आणि पर्याय दिलेले आहे 1 कर्मणी प्रयोग कर्तरी प्रयोग, पर्याय क्रमांक 2 समापन कर्मणी प्रयोग, पर्याय क्रमांक 3 भावे प्रयोग, पर्याय क्रमांक 4 पुराण कर्मणी प्रयोग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कर्तरी प्रयोग. आता कर्तरी प्रयोग, शेवटी मी डॉक्टरांना विचारलं या वाक्यात कोणता आहे कर्तरी प्रयोग. या प्रयोगात क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुष नुसार बदलते. या वाक्यात मी हा कर्ता आहे आणि विचारलं हे क्रियापद मी या कर्त्यानुसार बदलले आहे. आता त्याचप्रमाणे घ्या कर्मणी प्रयोग. या प्रयोगात कर्मणी प्रयोग या प्रयोगात क्रियापद कर्माच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे बदलते. त्याचप्रमाणे भावे प्रयोग या प्रयोगात भावे प्रयोगामध्ये क्रियापद कर्ता किंवा कर्माच्या लिंग, वचन किंवा पुरुषाप्रमाणे बदलते, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 4 आहे, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले? आता पर्याय क्रमांक 1 आहे सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 2 आहे रणजित देसाई, पर्याय क्रमांक 3 आहे शिवाजी सावंत, पर्याय क्रमांक 4 आहे लक्ष्मीबाई टिळक. प्रश्न क्रमांक 4, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले? पर्याय आहेत 1 सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 2 रणजित देसाई, पर्याय क्रमांक 3 शिवाजी सावंत, पर्याय क्रमांक 4 लक्ष्मीबाई टिळक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लक्ष्मीबाई टिळक. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण आहे पी हळद आणि हो गोरी. पर्याय दिलेले आहेत आपल्याला 1 काम करीत राहील त्यालाच खायला मिळेल. पर्याय क्रमांक 2 आहे कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. पर्याय क्रमांक 3 आहे ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला त्याला मिळते. आणि पर्याय क्रमांक 4 आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक अंगवळणी पडतो त्याचे दुःख वाटत नाही. तर येथे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. म्हण आहे पी हळद नि हो गोरी, तर या म्हणीचा अर्थ आहे कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे.
प्रश्न क्रमांक 6 आहे, वाक्याचा प्रकार ओळखा. या माझ्या मागोमाग. वाक्य आहे या माझ्या मागोमाग. काय करायचं आहे या ठिकाणी? प्रयोग प्रकार ओळखायचा आहे. आता येथे पर्याय आहे विद्यार्थी वाक्य, पर्याय क्रमांक 2 आज्ञार्थी वाक्य, पर्याय क्रमांक 3 प्रश्नार्थी वाक्य आणि पर्याय क्रमांक 4 आहे संकेतार्थी वाक्य. आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. वाक्य आहे या माझ्या मागोमाग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आज्ञार्थी वाक्य. या माझ्या मागोमाग हे वाक्य आज्ञार्थी आहे, कारण ते एक प्रकारची आज्ञा किंवा सूचना व्यक्त करते. आता आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यातून आज्ञा, विनंती, प्रार्थना, सल्ला किंवा उपदेश यासारखे अर्थ व्यक्त होतात त्यास आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 7 आहे, वेणीफणी हा कोणता समास आहे ते ओळखा. वेणीफणी हा कोणता समास आहे? शब्द आहे वेणीफणी, कोणता समास आहे ओळखा. तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत आपल्याला विभक्ती तत्पुरुष समास, पर्याय क्रमांक 2 आहे वैकल्पिक द्वंद्व समास, पर्याय क्रमांक 3 बहुव्रीही समास, पर्याय क्रमांक 4 आहे समाहार द्वंद्व समास. वेणीफणीचा हा कोणता समास आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 समाहार द्वंद्व समास. वेणीफणी कोणता आहे? समाहार द्वंद्व समास. समाहार द्वंद्व समास. सामासिक शब्दात इतरेतर द्वंद्व समास. आता यामध्ये भाजीपाला, चहा पाणी, राम गोपाल. प्रश्न क्रमांक 8, यथावकाश या शब्दाचा समास ओळखा. पर्याय क्रमांक 1 अव्ययीभाव समास, पर्याय क्रमांक 2 कर्मधारय समास, पर्याय क्रमांक 3 द्वंद्व समास, पर्याय क्रमांक 4 द्विपू समास. तर येथे आहे उत्तर अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक 9, प्रगल्भ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. पर्याय क्रमांक 1 आनंदी, पर्याय क्रमांक 2 बालिश, पर्याय क्रमांक 3 जाणता, पर्याय क्रमांक 4 सौम्य. प्रश्न क्रमांक 9, प्रगल्भ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक 1 आनंदी, पर्याय क्रमांक 2 बालिश, पर्याय क्रमांक 3 जाणता, पर्याय क्रमांक 4 सौम्य. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बालिश विरुद्धार्थी शब्द. प्रश्न क्रमांक 10 आहे, अचूक गुणकारी ठरणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. पर्याय आहे 1 तिठा, पर्याय क्रमांक 2 रामबाण, पर्याय क्रमांक 3 तीरकमठा, पर्याय क्रमांक 4 धनुष्यबाण.
अचूक गुणकारी ठरणारे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे, तर कोणता? रामबाण. अचूक गुणकारी ठरणारे म्हणजेच रामबाण. प्रश्न क्रमांक 11, लवकर या शब्दाची जात ओळखा. पर्याय क्रमांक 1 क्रियापद, पर्याय क्रमांक 2 क्रियाविशेषण, पर्याय क्रमांक 3 उभयान्वयी अव्यय, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. लवकर या शब्दाची जात ओळखा. पर्याय क्रमांक 1 क्रियापद, पर्याय क्रमांक 2 क्रियाविशेषण, पर्याय क्रमांक 3 उभयान्वयी अव्यय, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. उत्तर आहे क्रियाविशेषण, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 12, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक 1 आत्मवाचक सर्वनाम, पर्याय क्रमांक 2 दर्शक सर्वनाम, पर्याय क्रमांक 3 पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क्रमांक 4 प्रश्नार्थक सर्वनाम. उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणारा स्वतःचा किंवा स्वतःबद्दल समोरच्या व्यक्तीचा उल्लेख करताना वापरले जाणारे सर्वनाम म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. आता प्रथम पुरुषवाचक मध्ये बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी वापरतो. द्वितीय पुरुषवाचक म्हणजे समोरच्या व्यक्तीचा उल्लेख करण्यासाठी आणि तृतीय पुरुषवाचक म्हणजे ज्याच्याबद्दल बोलले जाते त्या तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करण्यासाठी वापरतात. तर पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार कोणते? प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. प्रश्न क्रमांक 13, हरिहर या शब्दातील दोन पदामध्ये वापरले जाणारे चिन्ह कोणते? पर्याय क्रमांक 1 उद्गारवाचक चिन्ह, पर्याय क्रमांक 2 प्रश्नचिन्ह, पर्याय क्रमांक 3 संयोग चिन्ह, पर्याय क्रमांक 4 अवतरण चिन्ह. आता हरि हर याच्या मधला जे चिन्ह आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. तर काय उत्तर आहे? संयोग चिन्ह. हरि हर या शब्दातील दोन कोणता संयोग चिन्ह आहे तर कोणतं चिन्ह आहे तर संयोग चिन्ह. संयोग चिन्ह दोन शब्दांना किंवा शब्दांश यांना जोडण्यासाठी वापरले जाते. हरिहर मध्ये काय आहे? हरी आणि हर हे दोन शब्द जोडताना कोणतं संयोग चिन्ह वापरलेलं आहे, लक्षात ठेवा. अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 14, शुद्ध शब्द ओळखा. यापैकी पहा कोणता आहे शुद्ध शब्द. हा बरोबर. प्रश्न क्रमांक 14 चे शुद्ध शब्द कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.